मम्मी बघ तुझा ना ह्या असा असता. आता वाजले किती माका सांग? संध्याकाळचे 5 वाजले. अजून ह्यो इकडचो कचरो काढूचो, इस्तव पेटूचो, पाणी आणूचा, आणि ह्या तुझा अजून हैता चालला. आणि मग नंतर मग हे बडबड तनतन करीत राहशील उगीच.
माका हवा तर करू नको. हा या कोण करी तुझी झगडीन करणार? हा
लागली नसती तर बोलावलंच ते करू का, समजला ना? आता नंतर मग काय लेट झाला की हां पप्प्या कचरो काढ, पप्प्या पाणी आण, पप्प्या माझा एवढा कर, पप्प्या माझा तेवढा कर, ह्या चालू आहेत. आणखी जर नाहीच ऐकलंय तर मग पप्पा होतच हो जरा इकडे हवा, ह्या तुझा असता.
अख्खी दिवसाचा काम ह्या एवढा केलास तर काय उपकार केलास की माझ्यावर? होय दिवसभराचं काम.
बघ ह्या तुझा असा असता.
बर मी सांगतोय, माझा ह्या काम झाला की मी करीन, तवसर हवा तर करा नाही तर गप रवा, होय तवा करीन.